नमस्कार, मी संजीवनी. तर चला आज आमच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवतो मी काय करणार आहे. तर आज मी करणार आहे तांदळाची खीर. तांदळाची खीर कशी बनवायची हे तुम्हाला मी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगतो. तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागते ते सांगतो. हे मी बासमती तांदूळ घेतले, तुम्ही कोणते पण वापरू शकता. मी अशी सपाट अशी वाटी घेतली, आपल्याला काही जास्त नाही लागत. जास्त जर तुम्हाला करायची असेल खीर तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. मी अशी सपाट खी हे घेतली, तांदूळ तांदूळ घेतले, अर्धी वाटी साखर घेतली, साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. डालडा घेतला, तुम्ही तूप पण वापरू शकता. काजू बदाम घेतले मी, पाच सहा काजू बदाम घेतले, सहा हे आपले इलायची घेतली. खोबरं खीस आहे हे, तर तुमच्याजवळ जर खोबरं असलं किंवा ओलं खोबरं खोबरं असलं तर तुम्ही खिसून पण घेऊ शकता. आणि थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर कोणते गोड आपण काही पदार्थ जर बनवलो तर त्यातनी थोडंसं मीठ पाहिजे. अर्धा लिटर दूध घेतलं मी. दूध आपल्याला तापून घ्यायचं आहे खिरीसाठी. आणि कधी पण ज्या पातेल्यात तुम्ही किंवा गंजात कढईत जर घेत असाल खीर बनवायची असेल तर कधी पण काय करायचं, मोठं भांडं घ्यायचं, नाहीतर दूध वरून जाते, त्यासाठीच मी मोठं भांडं घ्यायचं सांगितलं. चला मग आता सुरुवात करू. सर्वात आधी हे जे बासमती तांदूळ आहेत हे मी आधी स्वच्छ म्हणजे निसून घेतले, पाकडून घेतले. आता आपल्याला तीन पाण्यानं धुवून घ्यायचे आहेत चकचक. तीन पाण्यानं मी तांदूळ धुवून घेतले. आता त्यातनी भिजू घालायसाठी पाणी टाकून घेतो. त्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलं. आता हे आपल्याला वीस मिनिटं किंवा अर्धा तास भिजू घालून ठेवायचे आहेत. तोपर्यंत मी हे जे काजू बदाम आहेत याचे काप करून घेतो. मी असे उभे काप करून घेत घेतो, तुम्हाला जसे वाटले तसे तुम्ही उभे काप करू शकता. हे काप मी असे उभे कापून आता झाले आपले पूर्ण. आता एका वाटीत काढून घेतले. आता काय करू आपण, हे जे तांदूळ होते हे अर्धा तास झाले, आता याचं पाणी काढून घेऊ. असं आपल्याला एका चाळणीनं काढून घ्यायला लागेल याचं पाणी. आणि थोडा वेळ हवेतनी सोकू घालायचे, जेणेकरून याचं जे पाणी आहे हे पाणी सोकलं पाहिजे. सर्व पाणी असंच काढून घ्यायचं, झाडून घ्यायचं सर्व. कपड्यावर टाकायचे, नाहीतर जर टाइम असला तर असं चाळणी ते सोकू घातले तर चालतात. हे पहा, असा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर असे थोड्यासारखे असे पाच एक मिनिटं फक्त सोकू घालायचे, जेणेकरून याचं पाणी जे आहे ते सर्व असं आटलं पाहिजे, सोकलं पाहिजे. त्याच्यासाठी आपले तांदूळ मस्त सोकले. आता काय करू आपण, जाडसर वाटून घेऊ आणि त्याच्याच बरोबर इलायचीची पावडर पण करून घेऊ. चला, इलायचीची पावडर करून घेतली. आता एका प्लेटीत काढून घेतो. असेच आपल्याला तांदूळ पण जाडसर वाटायचे हात, पाणी न टाकता कोरडे कोरडेच वाटायचे आपल्याला, म्हणजे थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत, पण पाणी टाकूच नका, कारण की आपल्याला वेगळ्या पद्धतीने खीर बनवायची आहे.
पातेलं गरम झालं, गॅस चालू केला, दोन चम्मच डालडा घेतला मी, तुम्ही तूप पण वापरू शकता. तांदूळ पहा मी असे थोडेसे जाडसर वाटले, पाहू शकता तुम्ही असे रव्यासारखे, रव्यापेक्षा पण थोडेसे जाडसर आहेत, तुम्ही पण असेच वाटा. चला आता आपलं डालडा पण गरम झाला, वाटलेले तांदूळ डालड्यात टाकून घ्यायचे. पावर कमी करून घ्यायचा, नाही तर जळून जाते, लवकरच फिरून घ्यायचं. ज्यावेळेस आपण हे तुपात किंवा डालड्यात तेलात शिजवतो ना, असं भाजून घेतो ना, तर तांदूळातला जो असा वास असते तो निघून जाते. त्यासाठी कमी पावरात एकदम गॅसचा कमी पावर करायचा आणि असे भाजून घ्यायचे. आपले जे हे वाटलेले तांदूळ होते ते मस्त भाजले गेले, त्याच्यातच आपल्याला खोबरं किस टाकून घ्यायचा आहे तेव्हाच्या तेव्हाच, पावर कमी करून घ्यायचा. असं दोन एक मिनिटं असेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, थोडासा लालसर कलर येईपर्यंत, कारण की आपले खोबरं खीस जे आहे ते लवकरच भाजल्या जाते. खोबरं खीस पण मस्त भाजल्या गेलं, मस्त खमंग वास येऊ राहिला. आता त्याच्यातच काय करायचं, काजू बदामचे जे काप आहेत ते सर्व असे टाकून घ्यायचे, ते पण असे भाजून घ्यायचे, मिक्स करायचे. हे पण असे काहीतरी मिनिट फिरून घ्यायचे, कारण की आपल्याला हे काही भाजायचे नाही आहेत, तेवढ्या पुरते फक्त तेलातनी थोडेसे कसे गरम करून घ्यायचे आहेत. आपले काजू बदाम पण मस्त मिक्स झाले. आता काय करू, पावर कधी पण कमीच ठेवायचा. ज्यावेळेस तुम्ही हे भाजलेले तांदूळ, खोबरं खीस आणि हे काजू बदाम जेव्हा भाजसान त्यावेळेस पावर एकदम कमीच ठेवायचा आहे. तर आपले हे दूध जे आहे हे मी गरम करून घेतलं, तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलं तरी चालते. आणि गरम कधी पण दूध गरम करून घ्यायचं, कारण की आपला डालडा किंवा हे जे आपण हे घेतलं ना मिश्रण, तर हे गरम असते, त्यासाठी आपल्याला दूध गरमच करून घ्यायला लागेल. आता हे सर्व दूध आपण याच्यात टाकून घेऊ आणि लगेच फिरून घ्यायचा, फिरवतच राहायचा. तुम्हाला जर वाटलं की बा खीर थोडीशी कमी वाटू राहिली तर तुम्ही थोडंसं पाणी, आपलं जे साधं पाणी असते ते पण वापरू शकता, थोडंसं टाकून घ्यायचं त्याच्यात. आपल्याला की नाही ही खीर आहे की नाही चम्मचनं फिरवतच घ्यायची आहे, कारण की याच्यात आपण दूध टाकलेलं आहे ना, तर ते दूध वरून जाऊ शकते. झाकण ठेवायचं नाही, जर तुम्हाला झाकण ठेवायचं असलं तर ते अदर्त ठेवायचं, पूर्ण नाही ठेवायचं. खीर आपली मस्त आटत आली, आपल्याला अशीच आटवायची आहे, पावर मोठा करून पण चम्मचनं आपल्याला अशीच फिरून घ्यायची आहे. आपल्याला पा ही खीर पा अशी मस्त घटघट होत आली. आपण मंगा पाहिली होती तर थोडंसं इथपर्यंत पाणी होतं, आता पा किती कमी झाली. आपल्याला अशीच आटवत आटवत घ्यायची आहे खीर. खीर जास्त आपल्याला घट पण नाही करायची, जास्त पाणी पण नाही ठेवायचं आहे. राखी पौर्णिमा स्पेशल खीर आहे आपली, अशीच करून पहा तुम्ही नक्की. आता आपल्याला काय करायचं आहे, साखर टाकून घ्यायची आहे. साखर कधी काय करायचं, साखर आधीच कधीच नाही टाकायची, ज्यावेळेस आपलं खिरीतलं पाणी आटते त्यावेळेस आपल्याला साखर टाकायची आहे, कारण की मग आपली खीर जी आहे चिकट होत नाही, आणि आता चिकटावा येते त्याला, त्याच्यासाठीच म्हणत होती मी की साखर नंतर टाकायची. साखरले पण पाणी सुटते.
तसंच आपल्याला फिरून घ्यायचं आहे चम्मचनं, पाहू शकता तुम्ही, अशी फिरून घेऊ. हे पहा कशी आप-, आता काय केलं मी, साखर टाकल्याच्या नंतर पावर कमी करून घेतला, कारण की आपण आधीच खीर आटवली होती. आता साखर थोडीशीच टाकली, तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. मी कमी टाकली कारण की जास्त गोड मी खात नाही, त्याच्यासाठी मी साखर कमी टाकली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. असंच आपल्याला चम्मचच्या साहित्याने फिरवायचं आहे. साखर आटली की नाही पायाचं, थोडंसं असं दाबून पायाचं, लागते का आपल्या चम्मचले. हा, आता साखर थोडीशी लागू राहिली, आणखीन आपल्याला फिरवायची आहे. असंच आपल्याला फिरवायची आहे. साखर थोड्यासारखी करकर करकर लागत होती, त्यासाठी मी डबल फिरून राहिली. मी पावर कमीच ठेवलेला आहे. आता आपली साखर पण मस्त मुरली, आता काही करकर साखरचा काही आवाज नाही येऊ राहिला. आता काय करायचं, ही इलायचीची जी पावडर आपण काढली होती ती इलायचीची पावडर अशी वरून टाकायची. इलायचीची इलायची जे पावडर असते ना ती कधी पण शेवटून टाकायची. शेवटून टाकल्यानं काय होते, इलायचीचा मस्त वास येते, घमघम मस्त वास येते. आता आपल्याला अशीच फिरून घ्यायची आहे. मग वास येऊ राहिला मस्त. जास्त घट पण नाही झाली, जास्त अशी पतली पण नाही झाली. आणि तशी पण मला खीर लई आवडते. <laughs> पौर्णिमेची वाटच पाहतो मी. पौर्णिमा आली की मला तांदळाची खीर जास्त आवडते, त्यासाठी मी तांदळाची खीर जास्त बनवतो. जर तुमची खीर समजा पतली जर झाली तर काय करायचं, आपल्या घरी भात टाकलेला असते ना पांढरा भात, तो खीर झाल्याच्या नंतर गॅस चालूच ठेवायचा आणि थोडासा एवढंच साक, जास्त नाही, थोडासाच घ्यायचा एवढा, आणि तो भात असा मोकळा मोकळा करून असा वरून टाकून द्यायचा आणि फिरवायचं थोडंसं एक दोन मिनिटं शिजून घ्यायचं. म्हणजे आपण जो वरून भात टाकलेला असते ना तो थोडासारखा मिक्स झाला पाहिजे, त्यासाठी थोडंसं दोन एक मिनिटं शिजून घ्यायचा आणि नंतर खीर बनव एकदम मस्त बनते, घटघट बनते. तर पहा आता आपली इलायची पण मस्त मिक्स झाली. आता त्याच्यावरून थोडंसं पाच चिमूटभर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मिठानं काय होते, मस्त चव लागते खिरीची, चव तर एकच नंबर लागते मीठ टाकल्याच्या नंतर. नाहीतर काय करायचं, ही आपली दुधाची खीर असते, तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी जर अशीच ठेवायची असली तर मीठ टाकायचं नाही. ज्यावेळेस आपण खीर खातो त्यावेळेस चिमूटभर थोडीशी खाता वेळेस प्लेटीत टाकून घ्यायची आणि खायची. आता झाली आपली खीर तयार, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला आता एका प्लेटीत वाटीत काढून घेऊ आपण खीर कशी झाली तर. मस्त घटघट झाली, एकच नंबर झाली, मस्त तांदळाची खीर आहे. आता टाकू याच्यावर थोडेसे काजू बदामचे काप, एक चम्मच घेऊ मस्त. झाली आपली तांदळाची खीर तयार, राखी पौर्णिमा स्पेशल तांदळाची खीर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा. आमची विदर्भातली भाषा तुम्हाला कशी वाटली माई बरं <laughs> जर तुम्हाला माझी भाषा समजली नसेल, कोणता शब्द समजला नसेल तर नक्की कमेंट करून विचारा, मी त्याचं तुम्हाला उत्तर देऊ शकतो जर आलं तर तुमच्या भाषेत.